पण मी शस्त्र हातात घेणार नाही, ही तुमची प्रतिज्ञा होती. पण ऐका देवा, त्याच वेळी मी सुद्धा एक प्रतिज्ञा केली होती की श्रीकृष्णाला हातात शस्त्र धारण करायला लावेन, ही माझी प्रतिज्ञा होती. पण देवा, आपण किती करुणाघन आहात, किती कृपाळू आहात, किती दयाळू आहात. आपल्या भक्ताची प्रतिज्ञा खरी करण्यासाठी, माझी प्रतिज्ञा खरी करण्यासाठी तुम्ही हातामध्ये शस्त्र घेतलं. आणि जेव्हा अर्जुनाच्या रथाचं चक्र मोडून पडलं, तेव्हा तेच रथाचं चक्र हातामध्ये घेऊन तुम्ही माझ्या अंगावर धावलात मला मारण्यासाठी. आणि त्यावेळी मी आतताई सारखा तुमच्या अंगावर असे बाण सोडत होतो. जसा सिंह हत्तीवर झडप मारतो त्याला मारण्यासाठी, तसे तुम्ही सिंहासारखे माझ्यावर झडप मारून येत होता. इतक्या वेगावेगानं मला मारण्यासाठी तुम्ही हातामध्ये ते चक्र घेऊन येत होता. त्या घाईमध्ये तुमच्या खांद्यावरचं उपरणं खाली पडलं आणि तुम्ही इतके रागीट झाले होता की तुमच्या अंगावरचं ते उपरणं खाली जसं पडलं तशी धरणी माता थरथर कापू लागली, त्या पृथ्वीला भीती वाटू लागली. इतके तुम्ही रागाने लाल झाला होता. ते तुमचं रूप मला आठवतंय देवा. अशा तुमच्या स्वरूपाच्या ठिकाणी माझी बुद्धी स्थिर असो.